वैभवदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या सभेला उपस्थित असणारे राज्याचे भावी मुख्यमंत्री आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, माजी आमदार सदाभाऊ पाटील, आमदार अरुणांना लाड, बाबासाहेब मुळीक, शंकरदादा पाटील, अविनाश काका पाटील, हयुम सावनूरकर, संजयदादा पाटील आणि या विसापूर सर्कलमधले सगळेच प्रमुख पदाधिकारी, शेतकरी बाबांनो, तरुण मित्रांनो, खरं तर ही विधानसभेची निवडणूक ऐतिहासिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला त्या प्रवृत्तीला गाडायचं त्या त्या प्रवृत्तीला पुन्हा वर काढायचं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. महाराष्ट्राचा इतिहास फितुरीचा इतिहास नाही. ज्यांनी महाविकास आघाडीचं सरकार गद्दारी करून पाडलं त्या गद्दारांना गाडायचं का त्याच प्रवृत्तीला पुन्हा वर काढायचं याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. आणि दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं, स्वर्गीय अनिल भाऊ आता हयात नाही, त्यांच्याबद्दल वाईट बोलणं चुकीचं आहे, पण तरी सुद्धा महाराष्ट्रातलं सरकार पाडण्यासाठी स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी टोकाचे प्रयत्न केले होते आणि मग त्यांचेच वारसदार हे गद्दारांचे वारसदार आहेत. त्या गद्दारांच्या वारसदारांना या निवडणुकीत तुम्हाला आम्हाला गाडावं लागेल, ही भूमिका तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे तुम्हाला संपूर्ण हिंदुस्थानचा आराध्य दैवत आहे, तुमचा आमचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. पण केवळ नरेंद्र मोदींच्या हस्ते लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी त्याचा लाभ मताच्या माध्यमातून घेता यावा म्हणून सिंधुदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचा घाई गडबडीत पुतळा उभारण्यात आला. आता लोखंडी नटबोल्ट हे तुमच्या या आपल्या सर्वसामान्य वातावरणात सुद्धा लगेच गंजतात. सिंधुदुर्ग मालवणला तर खारं वारं असतं आणि त्या खाऱ्या वाऱ्याने लोखंडी नटबोल्ट गंजणार आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पडणार हे कुठल्याही शेंबड्या पोराला कळालं असतं. आणि अगदी शेंबड्या पोरानंच तो पुतळा उभारला. आणि हे पाप प्रचंड भ्रष्टाचार तर त्यामध्ये झालाच, पण तुमच्या आमच्या अस्मितेला घाला घालण्याचं काम या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने केलं. जे छत्रपतीला सोडत नाही, जो त्यांचा अपमान करतात आणि त्यांना साथ देणारे प्रवृत्ती जर या मतदारसंघात येणार असेल तर त्या प्रवृत्तीला गाडण्याची भूमिकाच तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. निश्चितपणानं प्रश्न अनेक आहेत.
अनिल भाऊचं राजकारण संपूर्ण आयुष्य टेम्पो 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 करण्यामध्ये गेलं, पण भाऊने किंवा त्यांच्या वारसदारांनी या मतदारसंघामध्ये एका मुलाला जरी नोकरी लावली असेल तरी त्यांना हात वर करून दाखवावं. म्हणजे तुम्ही गेल्या 30-35 वर्षामध्ये कुणाला रोजगार दिला नाही, कुणाची घरं उभा केली नाही, कुणाचा संसार उभा केला नाही, केवळ एकाच योजनेवरती तुम्ही आतापर्यंत राजकारण करत आला. पण गेल्या मुख्यमंत्री तुम्ही म्हणजे अगदी अट्टासानं सरकार पाडण्यामध्ये तुम्ही आघाडीवर होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री करायला तुम्ही आघाडीवर होता, तरी सुद्धा तुम्हाला मंत्रीपद मिळालं नाही. त्यांच्या माध्यमातून फार मोठा विकास या खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये झाला असंही चित्र नाही. केवळ एका गोष्टीचं टेंभूचं तर निश्चितपणानं टेंभूसाठी जयंत पाटील साहेबांनी सुद्धा 8 TMC पाणी वाढवून द्यायचं काम केलं. जलसंपदा मंत्री असताना त्यासाठी निधी दिला. म्हणजे तुमचं सगळं श्रेय नाही, त्यासाठी संपतराव देशमुख असतील, नागनाथअण्णा नायकवडे असतील, भारत पाटणकर असतील, जयंतरावजी पाटील असतील, या सगळ्यांचं योगदान टेंभू योजनेमध्ये आहे. अनिल भाऊ किंवा त्यांच्या वारसदारांनी टेंभूचं तुंतुणं वाजवण्याचे बंद करण्याची भूमिका घेतली पाहिजे. आणि मग तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वाढपी आपला असेल, आचार्य आपला असेल तर निश्चितपणानं आपल्या ताटामध्ये 4 घास किंवा मटणाचा एखादा तरी रवा वाढपी आपला असेल तर मिळतो. राज्याचं मुख्यमंत्रीपद गेले अनेक वर्ष महाराष्ट्राला, सांगली जिल्ह्याला दुरावलेलं आहे. वसंतदादानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची क्षमता निश्चितपणानं जयंत पाटील साहेबांच्याकडे आहे. आणि मग लोकसभेला जसा राष्ट्रवादीचा 80% स्ट्राईक रेट आला, तसाच विधानसभेला 80% स्ट्राईक रेट आला तर महाराष्ट्राचे उद्याचे मुख्यमंत्री जयंत पाटील आहेत. आणि त्यांना मुख्यमंत्री करायचं असेल तर वैभवदादांना आमदार करण्याची गरज आहे. या ठिकाणी राज्यातील प्रसिद्ध वक्ते आदरणीय कराळे सर यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं आपण टाळ्या वाजवून स्वागत करूया. आणि म्हणून शेतकरी भावानो, शेतीचे प्रश्न आहे. भारतीय जनता पक्षानं कशाला दर दिलाय? सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, उसाला भाव नाही, द्राक्ष बेदाण्याची माती झाली, द्राक्ष बेदाण्याची माती झाली. बेदाण्याचा साहेब शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी तुम्हीही प्रयत्न केले, आम्हीही रस्त्यावर लढलो, तसा GR राज्य शासनानं काढलेला आहे. साहेब पाटील साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले, आम्ही रस्त्यावरची लढाई लढलो, तो GR निघालेला आहे. तर आपण या ठिकाणी आपल्या मनोगतामध्ये ही घोषणा करावी की राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या दिवसापासून मुलांच्या शालेय पोषण आहारामध्ये बेदाण्याचा समावेश असेल आणि मुलांना बेदाण्याचं वाटप केलं जाईल. तो जर निर्णय अंमलात आला तर या परिसरातला तासगाव तालुक्यातला द्राक्ष आणि बेदाणा उत्पादक शेतकऱ्याला चांगले दिवस येणार आहेत. या मतदारसंघामध्ये डाळिंबाचं संशोधन केंद्र किंवा डाळिंबावरती प्रक्रिया करणारा कोणताही उद्योग नाही. दुधाचं मोठं दूध संकलन या परिसरामध्ये म्हणजे शेतीबरोबर द्राक्ष दुधाचा धंदा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केला जातो. तर गाईच्या दुधालाही चांगला भाव मिळवण्याच्या दृष्टीनं आपण बोलावं. निश्चितपणानं साहेबांना जायचं आहे, त्यामुळे मी जास्त न बोलता या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा स्वाभिमान महत्वाचा आहे, महाराष्ट्राची अस्मिता महत्वाची आहे. गुजरातला या राज्यातले सगळे प्रकल्प जर गुजरातांनी नेले असतील तर त्या गुजरातांना गाडण्याची भूमिका या निवडणुकीमध्ये आपल्याला घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांचा माणूस घेतलेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती तुम्ही आम्ही सगळ्यांनी बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढंच या निमित्तानं आवाहन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.